सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. लायन्स क्लब ऑफ शिर्डी साई व लिओ क्लब ऑफ शिर्डी साई यांच्या वतीनं चिपळूण येथील पूरग्रस्तांना किराणा सामान व रोजच्या गरजेच्या वस्तू पाठवण्यात आल्यात. Lions Club International District three two three four D two region सात झोन एकचे zonal chairperson lion doctor Eknathrao Gondkar यांनी दोन्ही क्लबच्या सर्व सदस्यांना पूरग्रस्तांसाठी यथाशक्ती मदत करण्याचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत दोन्ही क्लबच्या सदस्यांनी किराणा सामान व रोजच्या गरजेच्या वस्तू जमा करण्यास सुरुवात केली. काही दिवसांतच एकशे चाळीस किलो गव्हाचे पीठ, पन्नास किलो तांदूळ, पन्नास किलो रवा, शंभर भांड्याचे साबण, चौतीस लिटर सोयाबीन तेल, दहा सतरंजा, दहा चादरी, एकशे वीस मिनरल वॉटर बॉटल, किराणा किट, मेडिकल किट व जुने कपडे असे साहित्य जमा झाले. हे सर्व साहित्य लोणी येथील सुप्रसिद्ध कीर्तनकार प्रभांजन भगत व चिपळूण येथील संस्कृती संवर्धिनी फाउंडेशन यांच्यामार्फत चिपळूण येथील पूरग्रस्तांपर्यंत पोहोच करण्यात येणार आहे. यावेळी लायन्स क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष प्राध्यापक सागर कुलकर्णी, सचिव महेश वैद्य, खजिनदार वसंत घुगे, प्राध्यापक रघुनाथ गोंदकर, सौ रजनीताई गोंदकर, विजय थोरात, प्राध्यापक गंगाधर वरगुडे, सौ मनीषा वैद्य, लिओ क्लब ऑफ शिर्डी साईचे अध्यक्ष हर्ष पारख, सचिव साईश गोंदकर, खजिनदार दर्शन वैद्य, यश वालझाडे, ओंकार गोंदकर, कृष्णा गोंदकर इत्यादी सदस्य हजर होते.
तर तसं बघायला गेलं तर खूप अनऑर्गनाइज्ड आहे, कारण की इतर ठिकाणी लायन्स क्लब असे व्यवस्थित किट वगैरे बनवून देत आहेत, पण आपलं हे सगळं अनप्लॅन्ड होतं, अननियो काही नियोजन आपण केलेलं नव्हतं आणि जी काही मदत जमा झाली, ज्या स्वरूपात जमा झाली ती आपण स्वीकारली, ठीक आहे, आणि तशी आता आपण फॉरवर्ड पुढे करतोय.
लायन्स क्लब शिर्डी साई आणि लिओ क्लब शिर्डी साई या दोन्ही क्लबनी ज्या पूरग्रस्तांसाठी वस्तू जमा केलेल्या आहे, डोनेशन दिलेले आहे, ते त्या निडी पीपलपर्यंत पोहोचण्याचं काम प्रभंजन भगत करणार आहेत. या स संपूर्ण कामासाठी मा लायन्स क्लब आणि लिओ क्लबतर्फे मी शुभेच्छा देतो आणि हे काम व्यवस्थित
किंवा बाहेर ही जनसेवेसाठी घालवली, लोकांची सेवा केली, त्यांचं दुःख दूर केलं. दुःख दूर करणारे आपण कुणी नाही आहे, पण एक कर्तव्य म्हणून आपण ही मदत गोळा केली या भावनेनं आम्ही तिथे जातोय आणि मदत करून पुन्हा माघारी येतोय. तुमच्या मदतीसाठी पुन्हा एकदा तुम्हाला धन्यवाद देतो आणि थांबतो.
ज्या व्यक्तीकडे आम्ही आता ते सर्व सोपवत आहोत ती व्यक्ती स्वतः तिथं जाणार आहे आणि ज्या गरजू आहेत, आत्ता ज्यांना अतिशय गरज आहे त्याच व्यक्तीपर्यंत ते सगळं म्हणजे वस्तू पोहोचणार आहेत याची आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही खूप या ठिकाणी म्हणजे आज समाधानी आहोत की आपला काही ना काही या पूरग्रस्तांसाठी खारीचा वाटा जो आम्ही उचलला आणि आज तो तिथं पोहोचतोय.
याचा आम्हाला खूप आनंद आणि समाधान आहे. आणि बाबांनी आम्हाला ही जी बुद्धी दिली तशाच प्रकारची बुद्धी देत राहो आणि आम्ही अशीच समाजोपयोगी कामं सतत करत राहो. ही.
मदत गोळा करणं सोपं आहे, परंतु ज्या गरजूपर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं असतं, ते महत्त्वाची जबाबदारी त्यांनी घेतली. त्यामुळे आपल्या लायन्स क्लबतर्फे मी त्यांचे एकदा आभार मानतो आणि त्यांनी अतिशय समाजाचं छान काम केलं, त्याबद्दलही आपल्या लायन्स क्लबतर्फे आभार. ज्या लोकांनी.
अ, मी हर्ष हर्ष पारख, लिओ क्लबचा अध्यक्ष आणि आम्ही सर्व लायन्स क्लब आणि लिओस क्लबच्या सदस्यांकडून ही चिपळूण पूरग्रस्तांना एक छोटीशी मदत, अ, आम्ही खूप जास्त मोठी मदत नाही करू शकलो, पण ही शॉर्ट पिरियडमध्ये छोटीशी मदत आमच्याकडून अ, ही पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि अ, जे सर जे मोठं काम करणार आहेत, जी पूरग्रस्तांपर्यंत अ, ही मदत पोहोचवण्याचं काम करणार आहे. मदत देणं ही सोपी गोष्ट आहे, पण तिथं गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं हे सर्वात मोठं काम असतं, ते सर करतात. सरांना.